मी कोल्हापूर गगनबावडा महामार्गावर बालिंग्याजवळ उभा आहे माझ्या मागच्या बाजूला बालिंग आहे आणि या बाजूला दोनवडे आहे त्या दोन गावाच्यामध्ये भोगावती नदीच्या नदीवर जो पूल आहे त्या पुलाजवळ मी उभा आहे यासाठी उभा आहे की शक्तीपीठ महामार्ग जो जाणार आहे तो पूर्वेकडून येऊन या बाजूला असणाऱ्या कनेरी मठाला जोडणार आणि तिथून तो पुदरगडच्या दिशेने जाणार परंतु उदरगडून कन्हेरी मठावरून ज्योतिबाला जोडणारा एक उपशाखा या रस्त्याची निघणार आहे आणि ती दर्याचे वडगाव नंदवाड पालिंगा म्हणजे इथं येणार आणि इथून पाळली खुर्द नेतवडे गिरली आणि त्या बाजूला असणाऱ्या त्या ज्योतिबा डोंगरावर हा जाणार आता हा सारा परिसर आहे तो सगळ्यात सखल आहे या पूर्वेकडून पश्चिमेकडं भोगावती नदी येते जी चिखलीला गेल्यानंतर तिचं रूपांतर वंजिंगेमध्ये होतं त्याचबरोबर तिकडून कासारी नदी येते या कासारी आणि भोगावती नदीला ओलांडून हा रस्ता कुंभी ज्योतिबाकडे जाणार आहे आता या ठिकाणी आपण उभा आहे समोर जो ऊस दिसतो दोन हजार एकोणीस साली या ऊसावर पाण्याची पातळी होती म्हणजे जेमतेम मी ज्या ठिकाणी उभा आहे टेक टेकडीवर त्याला पाणी घासत होतं आता एवढा भराव हा कन्हेरी मठापर्यंत या दोन्ही नद्याच्या आळा विरोधात टाकला जाणार आहे आणि फक्त नदीपात्रावर तेवढा पूर होणार नाही ह्याच्यापेक्षा एक महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या महामार्गाला जेव्हा हा शक्तीपीठाची उपशाखा का ओलांडे खालून जाऊ शकत नाही कारण नदीपात्र आहे गाळाची जमीन आहे म्हणजे तिथे एक उड्डाणपूल होणार म्हणजे उड्डाण पूल होणार म्हणजे त्याचा अजून भराव वाढणार म्हणजे इथं जवळजवळ जो जो पं, पन्नास ते पंचावन्न फूट उंचीचा डोंगरासारखा भरावा होणार आणि त्यामुळं करवीर तालुका आणि पन्हाळा तालुक्यातली विशेषतः भोगावती कारखान्याच्या परिसरातले राशिवडे जे राधानगरीमध्ये येते परीते परी असूर सडोली कांडगाव हळदी कोतळी महे बीड गोघे पाडळी खुर्द वाखरे सावरवाडी आरे बालिंगा दोनवडे नागदेववाडी कोपर्डे अडूर सांगरुळ कळे बामटे चिंचवडे प्रयाग चिकली शिंगणापूर केरली केरले शिंदेवाडी आंबेवाडी पाडळी माझगाव देवठाणे तिरपन माजनाळ बाजार गोगाव आणि पुनाळ या साऱ्या गावांनी त्या गावाच्या आजूबाजूला असणारी सगळी शेती ही जर का महिन्या महिनाभर जर का पाण्याकडे व्हायला लागली तर या करवीर असेल राधानगरी तालुक्याचा पूर्व भाग असेल पन्हाळा असेल या भागातल्या लोकांनी शेती करायची कशी बर यांना शक्तीपीठ महामार्गाला एक शाखा काढायची होती तर ती पूर्व बाजूला काढायला पाहिजे होती जिथून आता चौकात बसून ज्योतिबाच्या दिशेनं येणारा जो काय राष्ट्रीय महामार्ग होता पुणे नागपूर रत्नागिरीचा त्याला जोडायला पाहिजे होतं परंतु हा नवीन रस्ता केला आणि या साऱ्या जवळजवळ जो जो शंभर सव्वाशे गावातल्या लोकांचं जीवनमान याने धोक्यात आणलेलं आहे शक्तीपीठाला आमचा विरोध का आहे केवळ शेतकऱ्यांच्या जमिनी जातात म्हणून नव्हे तर शेतकऱ्याला शेतीच करणं अवघड आहे आणि जे खेड्या खेड्यापाड्यामध्ये गोरगरीब लोक राहतात त्यांना महिना महिनावर घरातली भांडी कुंडी जनावरं घेऊन गाव सोडावं लागणार आहे म्हणून आमचा शक्तीपीठाला विरोध आहे बाबानो तुमच्या विकासाला आमचा विरोध नाही तुमच्या भक्तीला आमचा विरोध नाही करा भक्ती तुम्ही देवाची परंतु आमच्या घरादारावर नागर फिरवून तुम्ही भक्ती कुणासाठी करताय आणि देव तरी प्रसन्न होईल का तुम्हाला आणि मला वाटतंय की हे जे काही शक्तीपीठ आहे हे भक्तासाठी नाही हे विकासासाठी नाही हे आदानीच्या विकासासाठी आहे आम्हाला माहिती आहे आदानीनं च आदिवासींना हुसकावून जवळजवळ दोन हजार हेक्टर जमिनीतून त्याला हुसकावून लावलं तिथलं जंगल तोडलं तिथं जी त्याची अदानीची खाण आहे त्या खाणीतले खनिज शक्तीपीठ महामार्गानं वेगानं गोव्यात अदानीच्याच मालकी असणाऱ्या बंदरावरून परदेशात निर्यात करायचं आहे म्हणून अदानी नावाचा एक दारिद्रेषेका असणाऱ्या माणसाची गरिबी हटवण्यासाठी या साऱ्या लोकांना खटात टाकता काय त्यांचं वाटोळं करताय काय देवेंद्र फडणवीसांना माझा एवढाच प्रश्न आहे